जोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मात्र दिवसेंदिवस नवीन ट्विट समोर येत आहे. मात्र त्यांना किती क्रूरतेने मारलं हे पूर्ण जगानं पाहिलं आहे. कारण की ज्यावेळी सोशल मीडियावर त्यांचे मारण्यासंबंधीचे फोटो व्हायरल झाले त्यानंतर मात्र राज्यभरामध्ये संतापाची लाट उसळली. ज्यावेळेस संतोष देशमुख यांना ज्या ठिकाणाहून उचललं गेलं त्या ठिकाणी त्यांचे शेवटचे शब्द काय होते ते आपण सविस्तर पाहणार आहोत. कारण की संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक बाबी आता समोर यायला सुरुवात झाली आहे. तसेच याची चाहूल संतोष देशमुखांना आपल्याला मारणार याची चाहूल लागली होती. तसेच मिळालेल्या माहितीनुसार टोल नाक्यावर संतोष देशमुख यांना काळ्या रंगाच्या का स्कॉर्पिओमध्ये टाकण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी स्कॉर्पिओमध्ये टाकताना संतोष देशमुख आपल्या सोबत असलेल्या चालकाला एक वाक्य म्हणाले होते, ते म्हणजे तू लवकर पोलीस स्टेशनला जा, हे लोक मला जीवे मारणार आहेत, असं त्यांनी आपल्या चालकाला सांगितलं होतं. कारण की हे लोक आपल्याला मारतील याची भुनभुन मात्र संतोष देशमुखांना याआधीच लागली होती.